सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे की लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जे की एकवीसशे रुपये जानेवारी महिन्याचा मिळणार आहेत, तर या तारखेला मिळणार आहेत. तर नवीन नियमसुद्धा आलेला आहेत, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट मिळालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत, जे की एकवीसशे रुपये आहे, जे की जानेवारी महिन्याचे, ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर तुम्हाला चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आतापर्यंत जे काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत जे की नऊ हजार रुपये. तर तुम्ही जर नवीन नोंदणी करायची असेल किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर ते कशाप्रकारे करायचं आहे, तर चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा पोर्टलहून भरलेले असेल किंवा अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल, काही कारणास्तव तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट झालेला आहे, तर अशाने चेक करून घ्या की तुम्हाला जर पैसे मिळालेले नसेल तर तुमचा फॉर्म एडिटसाठी जर आलेला असेल तर तुम्हाला पुन्हा फॉर्म एडिट करून सबमिट करायचा आहे. तर इथं आल्यानंतर आता आपल्याला इथं लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचा महिलेचं तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे, तर त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. तर तुमचा जो काही कॅप्चा असेल ते कॅप्चा इथं जशाच्या तसा इथं टाकायचा आहे. तर इथं आपण जे आधार नंबर टाकून घेऊया. Log in with O T P या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आधार नंबर टाकून. त्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी जे इथं सेंड झालेला आहे, तर इथं टायमिंगसुद्धा तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर जानेवारीचं जे काही आता महिलांना जे की एकवीसशे रुपये जे काही इथं निधी आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही प्रोफाईल आहे इथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, तर इथं एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर इथं बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला डायरेक्ट खाली दिसेल की तुमचं कोणत्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे. तर यांनी जे आता डी बी टी लिंक केलेलं आहे दहा तारखेला जे काही बाराव्या महिन्यामध्ये, तर इथं तुम्हाला डी बी टी जे काही अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, ते तुम्हाला इथं दिसेल की तुमचं कोणत्या तारखेला इथं अपडेट झालेलं आहे. तर यामध्येच यांचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते अशा प्रकारे चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ज्या महिलांना अपात्र ठरलेले आहेत त्यांची यादीसुद्धा आलेली आहे, त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर बरेच जणांचे फॉर्म इथे एडिटसाठी आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या.